नमस्कार मंडळी, कशा सगळे? आशा करते स्वस्त मस्त असाल. मी वर्षा, Varsha Ayurveda recipes या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. संक्रांत फक्त 4 ते 5 दिवसांवर आलेली आहे आणि सगळ्यांना ग्लोईंग स्किन आपली हवी असते. सणामुळेच नाही पण डेलीसुद्धा आपली ग्लोईंग स्किन मस्त ब्युटिफुल दिसा वाटतं सर्वांना. तर एकदम मस्त अशी झटकीपट होणारी आणि हेल्दी क्रीम मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पार्लरमध्ये किंवा मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रमाणात क्रीम्स असतात, पण त्या ॲनिमल टेस्टिंग केलेले असतात, त्याच्यामुळे खूप साऱ्या प्रमाणात केमिकल मिक्स केलेले असतं, जेणेकरून आपल्या चेहऱ्यांना त्याचे साईड इफेक्ट होतात, पिंपल्स येतात आणि लवकर चेहरा मुरझवतो, सुरकुत्या पडतात. त्याच्यामुळं ही जर क्रीम तुम्ही लावली तर तुमचा चेहरा एकदम मस्त होईल. आणि मी खूप दिवस झाले ही क्रीम वापरत आहे आणि हिवाळ्यामध्ये तर अगदी उत्तम ही क्रीम आहे. सनस्क्रीनचं काम करते, मॉइश्चरायझरचं काम करते, टॅनिंग रिमूव्ह होतो तुमच्या चेहऱ्यावरचा आणि एकदम ब्युटिफुल स्किन तयार होते. तर घ्यायच्या फक्त 4 गोष्टी आहेत आपल्याला आणि झटकेपट बनवून तयार होते. तर पहिल्यांदा गुलाबजल घ्यायचं आहे 2 चमचे. त्याच्यानंतर तुम्ही यामध्ये 7-8 केशरच्या काळ्या टाकू शकता. तर मी 10-15 केशरच्या काळ्या टाकलेल्या आहेत. तर हा या ठिकाणी तुम्ही म्हणताल केशरच्या ऐवजी काय वापरायचं आहे का, तर नाही, या ठिकाणी केशरच वापरा पॉसिबल असेल तर. आणि 150-200 रुपयाला केसरचे डबे भेटते, ते तुम्ही वर्षभर वापरू शकता वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये, किंवा मग तुम्ही केशर पाणी करून पिऊ शकता किंवा मग असे क्रीम्स बनवू शकता तुम्ही. तर ते केशर आपल्या गुलाबजल पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं भिजत घालून ठेवायचं आहे. कलर थोडासा चेंज झाला की त्याच्यामुळे एक मोठा चमचा ॲलोवेरा जेल टाकून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी सांगेल ॲलोवेरा जेल जे मार्केटमध्ये असतं सो तेच चांगल्या कंपनीचं किंवा तुम्हाला जे सूट होत आहे ना तर तेच यूज करा या ठिकाणी. किंवा मग घरात ॲलोवेराचं रोप असेल तर त्याचा मधला गर काढून मिक्सरला त्याची प्युरी बनवून ते याच्यामध्ये टाकून तुम्ही घेऊ शकतात. तर आता मी हा व्हिडिओ रात्री शूट करत होते, त्याच्यामुळे माझ्या लक्षात नव्हतं अगोदर की ॲलोवेराचं पाणी एखादं काढून ठेवावं, पण ॲलोवेरा जेल सुद्धा होतं माझ्याकडे म्हणून मी ते ॲलोवेरा जेल टाकून घेतलं आहे. लास्ट इंग्रेडियंट्स आपल्याला टाकायचं आहे व्हिटॅमिन ई कॅप्सूल. ही इझिली 3 रुपयाला किंवा 2.5 रुपयाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. एक कॅप्सूल घ्यायची आहे या ठिकाणी आणि ती फोडून यामध्ये टाकायचं आहे. 4च इंग्रेडियंट्समध्ये आपली ही मस्त व्हिटॅमिन केशर आणि व्हिटॅमिन ई युक्त क्रीम बनवून तयार होते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्कल करून ती मस्त फेटून क्रीम घ्यायची आहे आणि त्याचा क्रीम जसं जसं आपण फेटू तसं तसं चेंज होत जातो आणि तुम्ही एका एअरटाईट डब्बीमध्ये मस्तपैकी ठेवू शकता. तर या ठिकाणी माझ्याकडे एक डब्बी क्रीमची अगोदर रिकामी होती तर ती त्याच्यामध्ये मी स्टोअर करून ठेवत आहे. याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज लागत नाही. जवळजवळ 15 ते 20 दिवस तुम्ही ही क्रीम अशीच यूज करू शकतात आणि जास्त दिवस जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायची असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण ह्या जर मेजरमेंटने तुम्ही क्रीम बनवली ती इझिली तुम्हाला 15 ते 20 दिवस घरात तुम्ही दोघी जणी असताल किंवा दोघं तिघं जण वापरत असताल किंवा मग एकटी जरी व्यक्ती वापरत असेल ना तरी पण ही क्रीम 15 ते 20 दिवस पुरेशी होते. आणि मग तुम्ही बघू शकता टेक्स्चर, मॉइश्चरायझर किती मस्त क्रीमचं झालेलं आहे. आणि ही क्रीम एकदम हेल्दी आहे. आणि ह्या जर तुम्ही क्रीम आणि ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, ही क्रीम सकाळी लावायची नाही, झोपतानीच लावायची. याचं कारण असं की जेव्हा तुम्ही ही सकाळी जर क्रीम लावाल तर तुम्ही आपल्याला बरेचशी कामं असतात आणि मग आपण बाहेर जातो, उन्हामध्ये जातो, तर त्या क्रीमचा काहीच उपयोग होत नाही. आणि रात्री झोपायच्या अगोदर तर एक चांगली सवय असायलाच पाहिजे सर्वांना की तोंड स्वच्छ पाण्याने धुवूनच नंतर झोपावं. तर मी तर म्हणेन फेसवॉश वापरण्यापेक्षा तुम्ही आयुर्वेदिक साबण वापरू शकता. तर त्याचीसुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत लवकरच घेऊन येईन. किंवा मग याच्यावेळेस तुम्ही स्क्रब सांगितले आहे तर त्याने स्क्रब करून तुम्ही तोंड तुमचं धुवू शकता. किंवा नॉर्मल थोडंसं कोमट पाण्यामध्ये थोडंसं नमक टाकून त्यांनीसुद्धा तुम्ही स्किन तुमची चेहरा धुवू शकता. किंवा हे सगळं जर नाही काय भेटलं, नॉर्मल साध्या पाण्याने आपलं स्किन चेहरा धुवायचा आहे, कपड्याने पुसायचं आहे आणि ही क्रीम अप्लाय करायची आहे. मस्तपैकी झोपून घ्यायचं आहे. मशासुद्धा तुम्ही क्रीम लावू करू शकता. डोळ्याखालचं डार्क सर्कल जर तुमच्या असतील तर ह्यांनी लवकरात लवकर म्हणजे बरे होतात. त्याचबरोबर पिंपल्स आलेले फोड किंवा एखादं पोळलेलं असेल, जळलेलं असेल, लागलेलं असेल तर त्याचे जे डाग असते सो ते सुद्धा जातात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात अशा पद्धतीने मी डब्यामध्ये क्रीम भरून ठेवलेली आहे. आणि तुम्ही माझा चेहरा आत्ता बघू शकता, मी फक्त तोंड धुतलेलं आहे आणि आता ही तुम्हाला ही क्रीम मी चेहऱ्यावर लावून दाखवत आहे. आणि हा मी कोणताही स्क्रब वगैरे केले नाही आणि मी जवळजवळ 4 ते 5 तास तोंड धुतलं नव्हतं आणि कोणताही फिल्टर लावलेलं नाही, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट मला फेस टू फेस दाखवायचा आहे. कारण की बरेच जण नंतर म्हणतात की तुम्ही फिल्टर लावलं वगैरे वगैरे, तर फिल्टर वगैरे मी काहीच नाही चेहरे लावलं. तुम्ही बघू शकता माझ्या अगोदर थोडे थोडे चेहऱ्यावरचे ना थोडे थोडे तुम्हाला डाग दिसत असतील तर ते डाग ही क्रीम वापरल्याच्या नंतर 8 ते 10 दिवसानंतर मी तुमच्यासोबत नंतर व्हिडिओ एक एक मिनिटाचा करून तुमच्यासोबत शेअर करेन. आणि ही क्रीम अप्लाय केल्याच्यानंतर खरंच हे थोडे छोटे डाग जे असतात आपल्या चेहऱ्यावरचे, तर ब्लॅक हेड, व्हाईट हेड आणि जी टॅन आपल्या चेहऱ्यावर असतो सो तो पूर्णपणे ह्या क्रीमने निघून जातो. आणि मी जो आपण मी तुमच्या पाठीमागं फेसवॉश सांगितला होता सो तो फेसवॉश आणि मी तोंड धुतलेले आहे. म्हणजेच काय, मूगडाळ 2 ते 3 चमचे घ्यायची, मिक्सरला ग्राइंड करायची, तोंडाला लावायचं, स्वच्छ धुवून टाकायचं, त्याच्यानंतर हे तुम्ही क्रीम अप्लाय करू शकता. आणि ही क्रीम तुम्ही लावून 15 ते 20 मिनिटं ठेवू शकता आणि नंतर चेहरा धुवू शकता किंवा मग ओव्हरनाईट अशी ठेवली तरी देखील चालेल. आणि जास्त चांगली रिझल्ट तुम्हाला जर पाहिजे असेल तर ना ओव्हरनाईट ही क्रीम ठेवली ना तरी काही हरकत नाही. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.